नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा 15वा दिवस. आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा 20 प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच प्रश्न क्रमांक 281, महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत शेखर मुंदडा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए असणार आहे. प्रश्न क्रमांक 282, राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन या दोन्ही स्थळाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात करण्यात आले? मित्रांनो, राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन ही दोन्ही ठिकाणं आहेत ती उत्तराखंड या राज्यामध्ये स्थापित करण्यात आलेली आहेत आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी उत्तराखंड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 283, प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जाणार आहे? मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग आहे तो महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामधून जाणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी असणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या 12 जिल्ह्यामध्ये आहेत नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे. हा महामार्ग आहे तो नागपूरला गोव्यासोबत जोडतो. प्रश्न क्रमांक 284, 16 जानेवारी हा पहिला लोकपाल दिन सर्वप्रथम कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? मित्रांनो, 2014 साली 16 जानेवारी या दिवशी लोकपाल आणि लोकायुक्त कायदा लागू झालेला होता. आणि मित्रांनो, याच धर्तीवर 2025 पासून म्हणजे याच वर्षापासून लोकपाल दिन साजरा करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 285, नुकतेच उद्घाटन करण्यात आलेल्या राष्ट्रीय हळद मंडळाचे मुख्यालय कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, राष्ट्रीय हळद मंडळ याचं मुख्यालय आहे ते तेलंगणा या राज्यामध्ये आहे. पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 286, मनरेगा योजनेअंतर्गत सर्वाधिक वेतन टिंबटिंब या राज्यात दिले जाते. या ठिकाणी पहा मित्रांनो, MG NREGA या योजनेअंतर्गत सर्वाधिक वेतन आहे ते हरियाणा या राज्यामध्ये दिलं जातं. किती दिलं जातं? तर 400 रुपये प्रतिदिन इतकं दिलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक 287, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने टिंबटिंब ही समिती नेमली. या ठिकाणी पहा मित्रांनो, पर्याय द्यायला चुकलेला आहे. ठीक आहे, पर्याय लक्षात ठेवायचे नाही आहेत, उत्तर लक्षात ठेवायचं. आता अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अनंत मनोहर बदर समितीची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, अनंत मनोहर बदर. प्रश्न क्रमांक 288, पद्मश्री पुरस्कार मिळवणारा भारताचा पहिला पॅरा तिरंदाज हरविंदर सिंग कोणत्या राज्याचा आहे? मित्रांनो, हरविंदर सिंग हा हरियाणा या राज्याचा आहे. पर्याय डी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, त्यानं पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024 आणि टोकियो पॅराऑलिम्पिक 2020मध्ये दोन्हीमध्ये कांस्य पदक पटकावलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, त्याला 2025 साली पद्मश्री पुरस्कार दिला गेला आहे. प्रश्न क्रमांक 289, जपान देशातील सर्वात मोठे बेट कोणते? मित्रांनो, जपानमधील सर्वात मोठे बेट आहे होन्शू बेट, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. त्यासोबतच जपानची राजधानी कोणत्या बेटावर आहे असा प्रश्न येऊ शकतो, तर ती राजधानी टोकियो आहे आणि होन्शू याच बेटावर आहे. प्रश्न क्रमांक 290, पुढीलपैकी पार्श्वभूमी या शब्दाचा अर्थ काय आहे? मित्रांनो, पार्श्वभूमी म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीच्या मागील कथा किंवा मागील ज्या काही गोष्टी घडलेल्या होत्या त्या, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, मागील कथा, एखाद्या गोष्टीचा बॅकग्राऊंड. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाही आहे किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 291, मी निबंध लिहितो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, मी कर्ता, निबंध कर्म, लिहितो क्रियापद. मी लिहितो, तो लिहितो, ठीक आहे. त्यासोबतच ती लिहिते. या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे, जर कर्त्याचं लिंग बदललं, मीच काय केलं, ती केलं, मी लिहितो, ती लिहिते, काय झालं, कर्त्याचं लिंग बदलल्यावर क्रियापदाचं रूप लिहितोवरून लिहिते झालं, म्हणजेच कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं, म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग असणार आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय सी, कर्तरी प्रयोग. काही वेळा काय असणार आहे, सकर्मक कर्तरी प्रयोग, कारण याच्यामध्ये कर्म आलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं, ज्या वाक्यामधील क्रियापद कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलतं त्याला काय म्हणायचं, कर्तरी प्रयोग. ज्या ठिकाणी कर्मानुसार बदलतं, कर्माच्या लिंग वचनानुसार बदलतं त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग, आणि ज्या ठिकाणी दोन्हीनुसार बदलत नाही त्या ठिकाणी भावे प्रयोग. प्रश्न क्रमांक 292, मावळताना या धातुसाधितामध्ये प्रत्यय ओळखा. या ठिकाणी पहा, मूळ धातू कोणता, मावळ, आणि प्रत्यय कोणता, ताना, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, मावळताना हा शब्द पूर्ण क्रिया दाखवतोय का, नाही दाखवत आहे, म्हणून हा काय आहे, कृदंत आहे. प्रश्न क्रमांक 293, मी घरी आहे हे क्रियाविशेषण अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, घरी हे काय दाखवतंय, ठिकाण दाखवतंय, स्थल दाखवतंय, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हे काय झालं, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, ठीक आहे, स्थलवाचक आहे. प्रश्न क्रमांक 294, पर्जन्य या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, पर्जन्य म्हणजे पाऊस, पर्याय बी. वीजला समानार्थी शब्द कोणता, दामिनी, चपला, ठीक आहे. ढगला, मेघ, नभ, वाराला, तुम्ही कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 295, व्हावे या क्रियापदावरून कोणता अर्थ व्यक्त होतो? आता मित्रांनो, शक्यता योग्यता व्यक्त होणाऱ्या आणि क्रियापदाचा शेवट वा वी वे न होणाऱ्या वाक्याला आपण काय म्हणतो, विद्यार्थी वाक्य म्हणतो. म्हणजे या ठिकाणी काय झालं, व्हावे हे काय आहे, विद्यार्थी क्रियापद, म्हणून पर्याय बी आपलं उत्तर आहे. लक्षात काय ठेवणार आहे, ज्या वाक्यातील क्रियापदामधून शक्यता योग्यता यांचा बोध होतो आणि क्रियापदाच्या शेवटी वा वी वे असतं त्याला काय म्हणायचं, विद्यार्थी वाक्य किंवा विद्यार्थी क्रियापद म्हणायचं. आज्ञार्थ कधी असणार आहे, वाक्यातून आज्ञा, विनंती, उपदेश यांचा बोध होत असेल तर, ठीक आहे. स्वार्थ कधी, फक्त काळाचा बोध होत असेल तर. प्रश्न क्रमांक 296, तो दुकानात गेला व उसने पुस्तक घेतले या वाक्यातील व हे कोणते अव्यय आहे? आता मित्रांनो, तो दुकानात गेला या गोष्टीमध्ये, या क्रियेमध्ये त्यानं पुस्तक घेतलं, ही क्रिया काय केली, ॲड केली, या क्रियेची भर घातली. आणि मित्रांनो, या ठिकाणी भर घालणारं अव्यय कोणता आहे, तर व आहे, म्हणजे व काय आहे, समुच्चय बोधक आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय डी.
एखाद्या क्रियेमध्ये दुसऱ्या क्रियेची भर घालणाऱ्या अव्ययाला काय म्हणायचं? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. आणि मित्रांनो, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्यय काय आहेत? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चार मुख्य प्रकार आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 297, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, क्रीडांगण हा शब्द पर्याय बी प्रमाणे लिहायचा, क्रीडांगण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 298, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे या ठिकाणी क्रियाविशेषण काय असतं? क्रियापदाचं किंवा क्रियेचं विशेषण असतं, म्हणून आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 299, पुढीलपैकी रानवाटा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मित्रांनो, रानवाटा हे आत्मचरित्र आहे मारुती चितमपल्ली यांचं, पर्याय ए आपलं उत्तर आहे. तलाठी भरती सिरीजसाठी आपण हा प्रश्न ऑलरेडी पाहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 300, ज्या ठिकाणी दोन नद्या एकत्र येतात त्या ठिकाणास काय म्हणतात? त्या ठिकाणी पहा, दोन नद्या एकत्र आल्या की त्याला काय म्हणायचं? नद्यांचा संगम म्हणायचं, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. तीन नद्या एकत्र आल्या तर त्रिवेणी संगम. ठीक आहे. त्याचबरोबर या दोन नद्या आहेत आणि नद्यांच्या मधला जो भाग आहे त्याला काय म्हणायचं? दुआब म्हणायचं. ठीक आहे. आता पंजाब पहा, 5 नद्या आहेत आणि त्यांच्या भागामध्ये पंजाब वसलेला आहे, म्हणून पंजाब काय आहे? 5 नद्यांचा प्रदेश. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न समजले असतील, प्रश्नांची उत्तरे आणि स्पष्टीकरण चांगल्या प्रकारे लक्षात आलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.